हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालचा व्हिडिओ गेला, भरभरून प्रेम दिलं, भरपूर साऱ्या कमेंट आल्या. बांगडीबद्दल विचारण्यात आलेलं होतं, तर ताई ही बांगडी कुठे घेतली? तर जसं तुम्ही पाहिलं, काल जत्रा यात्रा तिकडे गेलेलो होतो, तिथून घेतलेल्या आहेत बांगड्या. एवढ्या छान आणि एवढ्या सुंदर मिळाल्या, मी म्हणेन की कमी म्हणजे पैशामध्ये चांगली क्वालिटी मिळाली. मी दोन जोड घेतलेले आहेत, एक किट्टोला एक मला. मी तो पण तुम्हाला दाखवेन. दोघींची साईज तेवढीच येते, थोडंफार कमी जास्त येते. कारण कसं असतं की हात इथून इथून बांगडी चढणं गरजेचं असते. हा हात केवढा याला महत्व नाही, इथून असतं. त्यामुळे मग किटोची मला बसते, माझी किटोला बसते. त्या बांगड्या ज्या आहेत ते 100 रुपयाला बसल्या, पण खूप छान बसल्या. असं आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी तुमच्याच आलेल्या काही कमेंट आणि एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती देण्याचं काम जे आहे ते मी करणार आहे. त्याच्यामध्ये ज्या कमेंट येतात त्या कमेंट अशा आहेत की ताई, चांगल्या माणसासोबतच खूप वाईट घडतं कधी कधी आणि काही लोक एवढी वाईट कामं करतात, त्यांचं कर्म चांगलं नसतं, त्यांचं कुठलीच गोष्ट चांगली नसते आणि त्यांच्यासोबत चांगलं घडतं. अगदी त्यांच्याकडे पैसा अडका आहे किंवा लाईफ चांगली आहे आणि काही लोक देवधर्म करत नाही आहेत, काही लोक देवाला वाकून सुद्धा बघत नाहीयेत, त्या लोकांचं सुद्धा चांगलं असतं. आणि ताई, मी एवढी सेवा करते, मी एवढं चांगलं कर्म करते, तरी पण माझ्यासोबत असं होतं. किंवा बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की ज्या आपल्याला टेन्शन देऊन जातात. त्यावेळेला देव कुठला काय किंवा कुठलं कर्म, अशा गोष्टी खूप साऱ्या असतात. आणि अशा कमेंट मला वरचेवर असतात. जेव्हा कधी माझे छोटे मोठे मी अनुभव शेअर करत असते ना, मला भरपूर कमेंट असतात आणि रेग्युलर व्हिडिओच्या माध्यमातून एवढं जास्त मी तुम्हाला बोलू शकत नाही. त्यामुळं आजचा व्हिडिओ जमत असेल तर व्यवस्थित ऐका आणि मग तुम्ही कमेंट बिंदास्त करा. सोबत माझा पण एक अनुभव सांगेन. तेव्हा मला खऱ्या अर्थानं वाटलेलं की कुठलं काहीच नाहीये, माझ्यासोबतच असं का? <laughs> ते गोष्ट घडलेली ती पण मी तुम्हाला सांगेन. आता हो, 31 मार्चला स्वामींचा प्रकट दिन येत आहे आणि स्वामींचा प्रकट दिन म्हणलं की त्याच्या आधी बऱ्याच जणी 21-21 दिवसापासून सेवा सुरू करतात. बऱ्याच जणी 7 दिवसाचे, 11 दिवसाची अशी पारायण सुरू करतात. कोण गुरुचरित्र करतं, कोण स्वामीचरित्र करतं. आता माझे तर गुरुवार सुरू आहेत. माझं आता ते पुढच्या पुढं आहे, कारण पुढच्या आपल्या सगळ्या गोष्टी बघून मी करत असते. ते जेव्हा करेन तेव्हा तुम्हाला सांगेन काय असेल नसेल, म्हणजे छोटा असू दे मोठी असू दे सेवा, किंवा जर काय जमत नसेल तर ज्या दिवशी प्रकट दिन आहे त्या दिवशी तरी तुम्ही म्हणजे फुल डे सेवा करू शकता. सेवेनं काय मिळतं किंवा कर्मानं काय मिळतं ह्या गोष्टी मी वरचेवर तुम्हाला बोलत असते. पण आता ज्यांच्या डोक्यामध्ये असे विचार सुरू आहेत ना की एवढं सगळं मी चांगलं करून माझ्या वाट्याला फक्त आणि फक्त दुःख येते, निराशा येते, तर त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला जरूर देईन. कारण ही गोष्ट बोलणं खूप गरजेचे आहे. बऱ्याच जणी हतबल झाले. आता परवाच एक कमेंट होती की ताई, माझ्या मिस्टरांना एवढं लागलंय प्रचंड प्रमाणात डोक्याला, खूप रक्तस्राव झालाय, ॲक्सिडेंट झालेला आहे. माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी ताई देवाकडे प्रार्थना कर. आयुष्यात प्रत्येकाच्या दुःख खूप मोठं आहे. आज तुम्ही जर सुखी असाल तर असं नाही की समोरचा पण सुखी असेल, तुम्ही दुःखी असाल तर असं नाही की समोरचा पण दुःखी असेल. त्यामुळे मला असं कुठेतरी वाटलं की निदान माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला थोडं का होईना एक अशी आशा मिळेल, ह्या दृष्टिकोनातून आजचा व्हिडिओ मी देत आहे तुम्हाला. तर ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की एवढं सगळं चांगलं करून असं का होते, तर एक तुम्हाला थोडक्यात स्टोरी सांगेन मी. ती स्टोरी अशी आहे की दोन व्यक्ती असतात, दोन ए म्हणा आणि एक बी म्हणा. ए जो असतो तो खूप धार्मिक असतो, खूप धार्मिक, कर्म चांगलं करत असतो. आणि बी जो असतो तो ना कधी देवाला मानतो ना कर्म चांगलं करतो. एकदा ए जो आहे तो गेलेला असतो कीर्तनाला देवाच्या, आणि बी जो असतो तो एक अश्लील असं काम करण्यासाठी गेलेला असतो. ए येताना त्याच्या पायामध्ये खूप मोठा खिळा घुसतो, त्याला काय काय वेदना होतात, त्रास होतात, तो खिळा आरपार होतो. आणि बी ज्यावेळेला तिकडून त्याचं काम करून येताना त्याला एक असं म्हणजे पैसा सापडतो, धन सापडतं. त्यावेळेला तो ए देवाला विचारतो की तो वाईट कर्म करायला गेलता, तो वाईट कर्म करतोय, त्याचं कुठलंच चांगलं नाही ना, तो तुला मानतोय, तरी पण त्याला धन दिलं आणि मी एवढं तुझी सेवा करतोय, मी देवाला मानतोय, मी कर्म चांगलं करतोय आणि माझ्यासोबत अशी दुर्घटना घडते. त्यावेळेला त्याला उत्तर असं आलं की प्रत्येकाच्या ही कर्माचा हिशोब असतो, जे काय आयुष्यात आहे ते कर्माचं असतं. तुझ्या सेवेमुळं आणि तुझ्या चांगल्या कर्मामुळं ते जे आहे ते टळून थोडक्यात गेलेलं आहे. काय तर त्या कर्माच्या ताकदीमुळं आणि सेवेच्या ताकदीमुळं तू त्यात वाचलेला आहेस. आणि ज्या व्यक्तीला जो बी आहे, ज्याला धन मिळालेलं आहे, त्या व्यक्तीची पूर्वजन्मीची पुण्याई आहे, त्यामुळे त्यानं वाईट जरी केलं तरी त्याचं चांगलंच होतं. कारण का त्याचं कर्म पहिल्या जन्मीचं होतं चांगलं, त्या कर्माचा जेवढा हिशोब जो असतो ना, आता कर्म जेवढं विभागलं जातं तो कर्म अजून आहे, त्यामुळे त्या व्यक्तीला तो धनाचंही मिळालं. पण तो व्यक्ती आता ह्या जन्मात ना देवाला मानतो ना चांगली कर्म करतो, उलट सगळं वाईटच करत आहे. तसं तसं त्याचं जे कर्म ज्या दिवशी संपेल, पूर्वजन्मीचं कर्म ज्या दिवशी संपेल त्या दिवशी त्याला अशी काठी बसणार आहे की त्याला कोणीही वाचवू शकत नाही. त्याच्याकडे ना पूर्वजन्मीचं कर्म आहे, पण या जन्मातलं कुठलंही त्याच्याकडे कर्म बाकी नाही. पण ज्या वेळेला ते कर्म संपेल त्यावेळेला त्याला म्हणजे कुठलीच ताकद जी आहे ती त्याचं वाईट होण्यापासून थांबवू शकत नाही. ज्या दिवशी कर्म संपेल त्या दिवशी त्याचा घडा हा भरणारच आहे. आणि तुझ्यासोबत असं घडलं कारण का पूर्वजन्मीचं तुझं पाप भरपूर होतं, पण ह्या जन्मी तुझं कर्म आणि तुझं पुण्य आणि तुझी सेवा देवाप्रती असणारी ही जास्त असल्यामुळे पहिल्या जन्मीचं पाप असून सुद्धा तू त्यामध्ये म्हणजे तरून जात आहे. आणि याचं फळ जे आहे ते कालांतराने का होईना, ज्या दिवशी तुझं पाप संपेल आणि ज्या दिवशी तुझं चांगल्या कर्माची झोळी जी आहे ती भरलेली असेल त्या दिवसापासून तुझं सगळं चांगलंच होणार, वाईट होणार नाही. आणि जो बी आहे त्याचं ज्या दिवशी संपणार आहे त्या दिवसापासून त्याची उतरती कळा जी आहे ती सुरू होणार आहे. आता यातूनच तुम्हाला कळालं असेल की तुमच्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये धरा, आता मध्यंतरीचा माझा काळ सांगितला 2-3 वर्षाचा खूप बेकार गेला, कदाचित ते कर्म असेल आपलं, त्यामुळे तो काळ गेला. आणि कदाचित पूर्वजन्मीची जी काय पुण्याई आणि ह्या जन्मात सुद्धा जी काय आपण पुण्याची कामं करतो किंवा जी काय आपली सेवा करतो वगैरे त्या गोष्टींमुळे कदाचित आता सगळं व्यवस्थित असावं. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याला दोष दे, याला दोष दे, त्याच्यावर नाराज हो, ह्याच्यावर नाराज हो, अशा गोष्टी आपण करतो, आम्ही सुद्धा करतो, साहजिक आहे, माणूस आहे आपण, या गोष्टी करणारच आहे. बरं, आता बीचं बघा, बी उलट या जन्मात वाईट कर्म करतोय, पण त्यानं जर देवाची सेवा केली असती थोडी का होईना तर त्याला डबल डबल साथ मिळाली असती, कारण पूर्वजन्मीची तर कर्माची पुण्याई आहेच, पण या जन्मात जर त्यांना देवाची सेवा केली असती, चांगली कर्म केली असती तर त्याच्यासारखा श्रीमंत कोणीच नव्हता. पण त्यानं चूक केली, तो वेगळी कामं करत आहे. असो प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडते ना, ते लक्षात ठेवा की कुठेतरी काही अशा गोष्टी असतात की त्याच्यामुळेच ते घडत असतं. पण तुम्ही जेव्हा चांगलं कर्म करता आणि तुम्ही जेव्हा सेवा, देवाची सेवा, नामस्मरण, जप तप, पूजापाठ ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही मनापासून करता ना त्यावेळेला लक्षात ठेवा की या जन्मातलं काही पाप असू दे किंवा पूर्वीचं असू दे, त्याच्यामध्ये तुम्हाला देव हा तरुण नेणारच आहे. आता ज्या ताईंनी मला कमेंट केली की ताई ऍक्सिडेंट खूप मोठा झाला, लागलं, लक्षात ठेवा की ते थोडक्यात गेलं, तुमची कुठेतरी पुण्याई आणि तुमचं कुठेतरी कर्म होतं त्यामुळे ते थोडक्यात निभावलं. जाता जाता अशा काही गोष्टी होतात, होत राहणार आहे. आपलं मानवी जीवन आहे, कोणी काही इथं म्हणजे परमनंट राहणार नाहीये. प्रत्येकाचं जसं असेल तसं, आणि कोणीही असू दे, भले भले आपण सेवा करू दे, पण एखाद्याचं ज्या वेळेला म्हणतात ना की दिवस संपले की तो जातोच. मग ते काही तुम्ही कितीही सेवा करा, अगदी स्वामींना जर चुकलेलं नसेल तर आपल्या म्हणजे आपण तर माणसं आहोत. फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की कुठलीही गोष्ट तुमच्या आयुष्यात जेव्हा विरुद्ध घडते, तुम्ही चांगला आहात, सगळं आहात, तर लक्षात ठेवा की ते कुठेतरी आहे तुमचं, त्यामुळे ते घडत आहे. पण आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आता तुम्हाला सेवेमध्ये राहायचं आहे, चांगल्या कर्माची साथ घ्यायची आहे आणि मगच जीवन जगायचं आहे. बऱ्याच वेळेला एवढं नाराज होतो की काही उपयोग नाही चांगलं वागून, काय मिळतं चांगलं वागून. मी सुद्धा कधी कधी म्हणलेले आहे, काय मिळतं, शेवटी निराशाच येते आयुष्यामध्ये, मिळत तर काहीच नाही, मग कशाला चांगलं वागायचं. अशा गोष्टी कधी कधी येतात, पण आपला संयम ढळू द्यायचा नाही. माझ्याही मनात येत होत्या तेव्हा, आणि माझ्या आयुष्यामध्ये तर एक असा म्हणजे हे आलता ना, त्यावेळेला तर मला पूर्ण विश्वास उडलेला, कुठला देव कुठलं काय, एवढं चांगलं कर्म करून मला काय रिटर्न मिळतंय. कारण तो काळ कुठला होता सांगते, कोरोना पिरियड. आणि पहिली लाट कोरोनाची, ज्यावेळेला कडक लॉकडाऊन लागलेलं ना, त्यावेळेस मी खरंच सांगेन की प्रत्येकाला काही ना काही सामना करावा लागला असेल. कोणाला फायनान्शियली लागला असेल, कोणाच्या घरात कोरोना आला असेल, कोणाचे नोकरी गेली असेल, काही ना काहीतरी. कारण कोरोनानंतर बरंच जग पालटलेलं आहे. तशाच पद्धतीनं अशी काहीतरी घटना घडली असणार आहे. तशीच माझ्या आयुष्यामध्ये एक घडलेली, ती मी तुम्हाला थोडक्यात कव्हर करेन, म्हणजे तुम्हाला तिथं थोडं का होईना कळेल सगळ्या गोष्टी. माझी दाढ ही दिसत असेल, 2 वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या आधी 2 वर्षापासून दुखत होती. दाढ दुखायला लागली की मी घरगुती औषध म्हणजे उपचार करायची, कुठं कापूरच धर, कुठं कायच धर, कोण सांगेल हे मुळे आणा ते मुळे आणा, असं करायची. पण मला तुमचे दादा म्हणायचे सगळं आता चांगलं आहे पण तू दवाखान्यात काय येत नाहीयेस? मी म्हणायचे नाही, ते मला इंजेक्शन देतात ती भीती वाटायची मला, खरंच इंजेक्शनची भीती, आधीच हातात कमरेत घेताना भीती. आणि मी म्हणले इथे इंजेक्शन मला नको म्हणलं, ते काय काय काढतात ना, आपण काय म्हणतो रूट कॅनल वगैरे करताना पण इंजेक्शन देतात, नको म्हणलं मला. आणि तुमच्या दादांना पण मी काय ऐकत नसल्यामुळे दुर्लक्ष केलं. मी तर पहिलाच दुर्लक्ष केलं, तर मला दवाखान्याला जायचंच नाही. असं करत 2 वर्ष गेली. 2 वर्षापर्यंत असा काही मला काय प्रॉब्लेम उद्भवलाच नाही. आणि बरोबर कोरोना म्हणजे लॉकडाऊन मोठं पडणार त्याच्या आधी एक 4 दिवस मला दाढ माझी सिग्नल द्यायला लागली. आणि आम्ही विचार केला की आता लॉकडाऊन वगैरे पडणार आहे, सगळीकडे चालू आहे सावट, आणि पुन्हा कुठं दवाखाना हुडकत जावा, काय करावा, पेशंट वाढत आहेत. म्हणून आमच्या घराच्या पाठीमागच्या गल्लीत ना एक डॉक्टर आहे दातांचे, पण साधा दवाखाना आहे त्यांचा, सगळ्यांना रिझल्ट चांगला आहे त्यांचा, म्हणून मी पण गेले त्यांच्याकडे. त्यांनी काय नाही मला गोळ्या दिल्या, त्यांनी सांगितलं काही नाही प्रॉब्लेम, दाढ म्हणजे असं दुखत असेल कशानंतर पण एवढा काही प्रॉब्लेम नाही, कारण का कीड माझी आतून होती, दात वरून चांगला होता. त्यामुळं त्यांनी आपल्या गोळ्या दिल्या, मी आले. आणि बरोबर 4 दिवसानंतर लॉकडाऊन पडलं. 4 दिवसापर्यंत त्या गोळ्या खाल्ल्या, त्या पेनकिलर होत्या का काय होत्या देव जाणे, ती माझं दाढ दुखली नाही. आणि बरोबर कडक लॉकडाऊन लागलं एकदम, आणि जी माझ्या दाढेनं जी ठेका धरला म्हणतात, ते आपण म्हणतो ना की डाचकाम सुरू झालं ना, प्रचंड प्रमाणात दाढ दुखायला लागली. कळ एवढ्या गेल्या की त्या पेनकिलर ज्या आहेत त्या गेल्या, एक 4-5 दिवस पुन्हा गेल्या, तोपर्यंत शांत आहे. पुन्हा मला कंट्रोलच्या बाहेर गेलं, बाहेर एवढा भयंकर कोरोना, जिथं तिथं सिक्युरिटी लागलेली आहे, पोलीस थांबलेले आहेत. कुठल्या दवाखान्यात जायचं तर पहिला दाताचे दवाखाने बंद करून टाकलेले, कारण का तिथूनच हे होतं, म्हणजे तोंडा थ्रूच कोरोना होता. त्यामुळे पहिला जेवढे काही डॉक्टर होते तेवढ्या सगळ्या आपल्या दातांच्या डॉक्टरांना सुट्टी. आता करायचं काय? मग कोणतरी म्हणलं सरकारी दवाखाना आहे तिथं जा, म्हणून मी जवळपासचा एक सरकारी दवाखाना होता तिथं गेले, तर त्यांनी ना मला लांबून अशा गोळ्या फेकल्या. आणि ते पण एकदम असं सिक्युरिटीमध्येच की बाबा चेकिंग इथं चेकिंग तिथं चेकिंग वगैरे, बाहेर पडल्यावर सुद्धा पोलिसांना ते सगळं म्हणजे सांगा, रिक्वेस्ट करा मग जावा, असा प्रकार. गोळ्या टाकल्या, त्या गोळ्या मी घेऊन आले.
माझ्या दाढेला एवढा प्रॉब्लेम झालता की त्या गोळ्यासुद्धा माझ्यावर काम करीना झालत्या. माझं दुखणं वाढलं. असा करत करत 8 दिवसाचं गेलं. मी म्हणलं आता कोरोना उठेल, म्हणजे आता लॉकडाऊन उठेल, पण लॉकडाऊन आणि पुन्हा वाढवण्यात आलं. लागोपाठ तुम्हाला माहीत आहे बघा, मोठा पिरियड ठेवलेला होता, लॉकडाऊन वाढतच होतं, वाढतच होतं, त्यावेळची गोष्ट आहे. आणि पुन्हा मग एक 15 दिवसांना माझ्या कंट्रोलच्या बाहेर गेलं सगळं. माझा हा जो गाल आहे हा असा सुजला की हा डोळा आहे ना एकदम असा बारीक गाल पूर्ण सुजला आणि पहिल्यांदा थोडं थोडं रक्त यायला लागलं. त्याच्यानंतर पस, आपण जे म्हणतो ना पू, तो यायला लागला. माझ्या खाण्यापिण्यावर बंदी झाली, कारण का माझ्या तोंडात सहज पाणी जरी घेतलं तरी ते सगळं रक्त आणि पू माझ्या तोंडात मिक्स व्हायचं, मला ते घाण वाटायचं. त्यामुळे मी खाण्यापिण्याचं म्हणजे पूर्णपणे बंद केलं. मग दादा कुठं हे करून दे, पेजवणी कर, पेस्ट कर, ती सुद्धा मला खावेना. असं करत 20 दिवसाचा काळ गेला आणि 20 दिवसानंतर जे म्हणजे कळा होत्या, जो त्रास होता ना तो अक्षरशः लिमिटच्या बाहेर होता. खराब होऊन, त्याच्या शिरा खराब होऊन ते जे आहेत ना, ते म्हणजे आपण म्हणतो ना की ते सडायला चालू झालं. तर काय, तर माझ्या शिरा, माझ्या 3 शिरांना ती एक सड म्हणतात ते लागलेलं होतं आणि त्या शिरांपर्यंत ते गेल्यामुळं मला हे असं पूर्ण असतं ना, हे पूर्ण असं म्हणजे काय म्हणतात की ते मी आता त्या कळा पण सांगू शकत नाही. ज्यांचे दाढेचे दुखणे आहेत त्यांना माहीत असेल काय वेदना असतात, तशा पद्धतीने अवस्था झाली ती. आणि कुठलाही डॉक्टर कुणीही रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. त्यावेळेला अशी वातावरण होतं की तुमच्याकडे पैसा असू दे, ओळख असू दे, काही उपयोग नव्हता. मग तुमच्या दादा त्यावेळेला पैसा अडका सगळं सेट होतो आम्ही, म्हणजे काही प्रॉब्लेम नव्हता. तुमच्या दादांनी त्यांच्या जेवढ्या ओळखी आहेत तिथं कॉल लावले, कुठूनही कुठलाही वशिला कामाला आला नाही ना. पैसा होता, आम्ही 4 पटीने तुम्हाला पैसा देतो, खरं तिच्या दाढेचे करा. कुणी सुद्धा ओळखीतले वशिलेवर कोणी कोणी तयार झालं नाही. जो तो आपल्या जीवाला होता म्हणजे जपून होता, जपणं गरजेचं आहे, कारण त्यावेळेला कोणाच्या संपर्कात गेलं तर इतरांना 4 जणांना धोका, ते काही चुकीचं नव्हतं. मग अशा ह्याच्यात मला प्रश्न पडला, आता माझं होणार काय? लॉकडाऊन तर आठवड्यानं आठवड्यानं वाढत आहे, माझं तर दुखणंही झालंय, माझं खाणं पिणं बंद झालंय, मी करणार काय? पाणी आणि कुठं 2 घोटावरती होत होते, घरातलं वातावरण डिस्टर्ब होतं, तुमच्या दादा टेन्शनमध्ये, पोरांना हे नव्हतं, कारण माझं सतत ते रडणं, मी एवढी प्रचंड रडले. मी म्हणलं देवा अशी वेळ माझ्यावर का आणली की 2 वर्ष माझ्या दाढाला काही झालं नाही, बरोबर आता ही परीक्षा माझी का, कशासाठी, अशी मी कोसायची की काय उपयोग आहे एवढं सगळं करून जर आपल्याला ऐन मोमेंटला असं आपल्यासोबत घडत असेल, होत असेल. खूप दोष दिला, खूप. मी वैभवलक्ष्मी व्रत त्यावेळेला सुद्धा करत होते आणि मी मानत होते तिला जास्त, त्यामुळे मी त्या गोष्टी बोलून दाखवत होते की माझ्यासोबतच का, ह्या गोष्टी मला खूप वेळा जाणवल्या त्या काळामध्ये. मग नंतर एक जणांनी सांगितलं की बावड्यामध्ये जो सरकारी दवाखाना आहे तिकडं जावा, तुमचं काम होईल.
मग आम्ही जसं पोलिसांना सांगत, ते तोंड उघडायचं, ते बांधलेलं दाखवायचं, लांबून ते बघणार, मग सोडणार, असं करत करत आम्ही तिथे गेलो. तिथं सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर तिथं सुद्धा खूप म्हणजे सगळं टाईटच होतं वातावरण. आणि तिथं सुद्धा गेल्यानंतर अशा लांबून त्या काचेतनं एवढंसं असतं ना ओपन, त्यातून गोळ्या फेकण्यात आल्या माझ्या पुढं, हे घ्या. मी म्हणलं मला आता गोळ्यांचं काही होत नाहीये, माझी कळ किंवा माझं दुखणं त्या गोळ्यांनाही करी नाही, तुम्ही मला म्हणजे माझी दाढ काढा किंवा माझं काहीतरी करा. नाही म्हणले, आम्ही हात लावू शकत नाही, तुमचं काही असू दे, तुमचं लॉकडाऊन उठल्याशिवाय काही करता येत नाही. स्पष्ट नकार आला. खूप रिक्वेस्ट केली, स्पष्ट नकार आला. त्या गोळ्या घेऊन घरी आले, प्रचंड प्रमाणात रडले, कारण म्हणजे सगळा अंधारच दिसत होता ना पुढं. पैशाचा वापर होत नव्हता, ओळखीचा वापर होत नव्हता, कशाचाच होत नव्हता. आणि तो गाल जो आहे तो जास्त सुजत चाललेला होता, रक्तपू सतत सतत तोंडात येत होतं. त्यावेळेला एक म्हणतात ना की काही मार्ग तुमचे बंद झाले तर काहीतरी मार्ग ओपन राहतो. असले म्हणले गोळ्या खाऊन काय करू, काही उपयोग होत नाही मला गोळ्यांचा. मग ते आल्याल्या गोळी खाल्ली, काहीही फरक नाही. एक तास शांत बसले, रडले रडले शांत बसले. आणि असा विचार आला की काहीतरी पर्याय निघेल आपल्याकडे, म्हणून मोबाईल घेतला. मोबाईल होता चांगला माझ्याकडे. मोबाईल घेतला, गुगलला टाकलं near me all dentist phone number and address म्हणून. असं टाकल्यानंतर आमच्या एरियातले म्हणजे कोल्हापुरातले टोटली दाताचे दवाखाने ज्यांचे ज्यांचे होते ते सगळे आले, म्हणजे प्रायव्हेट असू दे, सरकारी असू दे, सगळे सगळे मला लिस्ट आली. त्यातल्या एक ना एक डॉक्टरांना मी कॉल करायला सुरू केला. काहींनी कॉल उचलले, काहींनी कॉल उचलून नकार दिला आणि काहींनी सांगितलं की कोरोना नंतरच जे काय असेल ते, म्हणजे लॉकडाऊन उठल्यानंतरच आम्ही काही करू शकतो, आता सगळं बंदी आहे आणि आम्ही काही करू शकत नाही, असं त्यांनी पुढं सांगितलं मला. पण एक म्हणतात ना की कुठेतरी आशेचा किरण असतो, फक्त धडपडणं गरजेचं आहे. एक तास कंटिन्युअली फोन माझे चालू होते, सगळ्यांनी विचारत होते पैसे डबल घ्या, पैसे डबल घ्या, पण कोणी तर सुद्धा पैशाला त्यावेळेला व्हॅल्यू द्यायला तयार नव्हतं. जो तो जीवाला जपत होता. आणि त्यातलं सांगते, माझं लक म्हणेन, कुठेतरी माझे काहीतरी असेल म्हणून सांगते, एक कॉल लागला. तो कुठं लागला? रुईकर कॉलनी. रुईकर कॉलनीत नवरा बायको दोघं डॉक्टर आहेत बघा, समोर बंगला आहे, बंगल्याच्या पुढे जी रिकामी जागा आहे त्याच्यामध्ये त्यांचा दवाखाना आहे. त्यांना कॉल लागला आणि त्यांनी उचलला. बोला म्हणले. मी त्यांना सगळा जो काही प्रॉब्लेम आहे, माझं कुठंपर्यंत दुखणं आहे, तोंडातून पूर रक्त येत आहे, मी खाणं पिणं बंद केलेलं आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या. तुम्हाला पटणार नाही त्यांनी काय बोलावं की मॅडम तुम्ही होता होईल तेवढं इमर्जन्सी माझ्याकडे या, कारण तुम्ही जे सांगताय ते दुखणं जास्तपर्यंत गेले. एक आशेचा किरण आला. मग दुसऱ्या दिवस आमचा ठरला जायचं, पण नंतर आणि मनात आलं की ह्यानी पण गेलं, गोळ्या फेकल्या तर मग माझं काय होणार आहे. ते पहिला म्हटले मी कंडिशन बघणार आणि मग काय असेल ते. त्यामुळे मला रात्रभर झोप नव्हती, कारण एक कुठेतरी आशेचा किरण दिसलाय, पण ते काम होतंय का नाही, का पुन्हा आणि माझ्या पुढे गोळ्या फेकल्या जातील आणि जा तिकडं म्हणतील, ही आणि दुखदुख दुखदुख मनामध्ये होती. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो. जसं पोलिसांना सांगत सांगत, आमच्या एरियातले पोलीस म्हणले, किती वेळा जाताय तुम्ही बाहेर, काय हे चाललंय तुमचं, एवढंही आहे, थोडं सहन करा, कोरोना जर आला घरात तर काय करचाल, मुलं बाळं तुमची असणार वगैरे. पण आम्हाला म्हणतात ना की ते एक असंच हे झालं होतं की ते काहीतरी इलाज करणं गरजेचं होतं, जे प्रॉपर असणं गरजेचं. असं करत रुईकर कॉलनीत गेलो. मला वाटलं घेतात का नाही आत काय माहित. मी गेल्या गेल्या आम्ही गेट उघडलं, गेट उघडल्या गेट आम्हाला आत घेतलं तसं त्यांनी पहिला गेट बंद केलं. गेट बंद केलं, पुन्हा त्यांनी दवाखान्यात घेतलं तसं पहिला दार बंद केलं दवाखान्याचं, कारण का बंदीच होती तर ते इलिगल सगळं जे होतं ते म्हणजे सुरू ठेवणार होते. मग मला पहिल्यांदा वाटलं आता पहिला काय करतेत बघूया आणि त्याच्यानंतर मग त्यांना चार पैसे एक्स्ट्रा द्यायला लागू दे, दादानी तुमचे पैसे वगैरे घेतलेलं होतं. आणि आम्ही गेलो. मग त्यांनी ती चिप एक असते बघा, आतमध्ये ठेवली जाते, मग फोटो काढला जातो, पहिला सॅनिटायझर वगैरे जे काय असेल ते, पुन्हा ते मशीन लावून चेक केलं, टेम्परेचर वगैरे आमचं बघितलं, कारण सेफ आहे का, सेफ असेल तर ठीक, नाही तर मग आपल्याला पण हे होतं. मग सेफ आम्ही दोघं पण वाटलो. मग ते चिप घातली, मग त्याच्यानंतर ते फोटो वगैरे सगळं बघितलं तर माझ्या 3 नसा सडायला चालू झालेल्या होत्या आतून आणि त्यामुळे तो प्रॉब्लेम जास्त झाला होता. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अक्षरशः लास्ट स्टेज जी आहे तिथं म्हणजे तिथंपर्यंत असताना आलाय, त्या जर नसातनी जर सड लागली असती तर तुमचं ऑपरेशन करावं लागलं असतं, काही भाग कापून काढावा लागला असता. कारण का माहितीये का की जे आपल्या दाडांचे वगैरे किंवा असं डोक्याचे काही असे आपले पार्ट जे असतात ना ते खूप नाजूक असतात, डोळ्यांचे वगैरे, आणि तिथंपर्यंत दुखणं आपल्याला जाऊ द्यायचं नसेल तर त्याच्या आधीच उपचार गरजेचे आहेत. पण मला 15 ते 20 दिवस झालं उपचारच व्यवस्थित मिळाला नसल्यामुळे माझं ते झपाट्याने वाढले गेले. त्यांनी मला सांगितलं की तुमची दाढ काढूनच टाकावी लागेल, कारण पूर्ण ती गेलेलीच आहे कामातून. मग त्यांनी इंजेक्शन दिली, त्यावेळेला 3-4 इंजेक्शन देतात बाबा, पण तुम्हाला सांगते त्या दुखण्यामध्ये आणि एवढं सगळं जे 20 दिवस मी भोगलेलं होतं त्याच्यामध्ये मला ते इंजेक्शन सुद्धा काही वाटली नाहीत. पटापटा इंजेक्शन घेतली, पटकन दाढ जे आहे ते काढून टाकली. मग त्यांनी ते अजून पुन्हा काय काय करून ते नसांपर्यंत गेलेलं सगळं क्लीन केलं, व्यवस्थित काढलं, तो बोळा घातला. काय म्हणतात की ती एक अवस्था मी त्या दिवशी बघितलेली होती. आणि मग माझा जीव भांड्यात पडला, कारण का ते सगळं काढल्यानंतर माझं जे दुखणं होतं ते गाल जो आहे तो हळूहळू वसरायला चालू झाला. कारण पू झाल्यानंतर तुम्हाला माहितीये का सूज वाढली जाते, जेव्हा पू होतो ना तेव्हा सूज वाढते. आम्हाला काय वाटलं दोघांना की बहुतेक हे पैसे जास्त घेतील. एक सांगते, ते काय वयस्कर नव्हते, तरुण जोडपं होतं ते, त्या मॅडम काय नव्हत्या पण ते डॉक्टर होते, तरुण जोडपं होतं ना, त्यांना पैशाची कुठलीही कमी नव्हती. त्यांनी आमच्याकडून मार्केट रेटनुसार दाढ काढण्याचे आणि ते जे काय असेल ना तेवढेच पैसे त्यांनी घेतले, वर एक्स्ट्रा पैसे घेतलेले नाहीत, काहीही नाही. अन्यथा कोरोनामध्ये बऱ्याच जणांना कोणी लुटलेलं आहे, बऱ्याच म्हणजे काय, आणि काही डॉक्टर तर तुम्हाला माहिती आहे कसे होते आणि त्यांनी काय काय केलेलं आहे कोरोना काळामध्ये. पण माझ्यासोबत एवढं सगळं झाल्यानंतर, एवढं म्हणजे सगळं सिक्युरिटी वगैरे, एवढं कडक लॉकडाऊन असताना सुद्धा त्यांनी माझा उपचार केला. त्याच्या मागचं कारण की ते म्हणले तुम्ही जेव्हा फोनवर बोलला की पू यायला चालू झाले त्यावेळेला मला कुठेतरी म्हणतात ना की डॉक्टर मी माझं काय कर्तव्य आहे हे मला जाणवलं आणि म्हणून म्हणले मी तुम्हाला बोलवलं.
आणि त्याच्यानंतर मग गेट त्यांनी उघडलं, कारण बंदी होती. त्यांचा तर दवाखाना म्हणल्यावर बंदीच, पण गेट असल्यामुळे स्वतंत्र बाहेर जर दवाखाना असता तर त्यांना ते काम करता आलं नसतं. त्यांच्या बंगल्याच्या पुढच्या साईडला दवाखाना असल्यामुळे त्यांना ते काम सोपं गेलं, कारण कोणाच्या बंगल्याचं गेट उघडून तर कोणी आत येणार नाहीये आणि दवाखाना आत असल्यामुळे कोणाच्या म्हणजे घराचं उघडून तरी आत येणार नाहीये. अशा पद्धतीनं मी त्या एक असं संकट आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि भरपूर दिवस लॉकडाऊन वाढतच होतं, म्हणजे माझी काय अवस्था झाली असेल. नंतर मला कुठेतरी रिअलाईज झालं की यार असू दे, काही गोष्टी असतात ना आपल्या कर्मानुसार आपल्या आयुष्यात घडल्या असतील, जो त्रास म्हणा जे काय असेल ते म्हणा, पण कुठेतरी काहीतरी आपलं आहे. सध्याचं कर्म म्हणा किंवा सध्याची आपली धार्मिकता किंवा आपली सेवा कुठेतरी त्याने आपल्याला तारलेलं आहे. आता माझा हा अनुभव सांगण्याच्या मागचं कारण काय, तर जो त्रास ज्यावेळेला आला माझ्यासमोर त्यावेळेला मी स्वतः असं म्हणत होते, पण ज्यावेळेला कुठल्या तरी रूपाने आपल्याला मार्ग मिळतो ना तर त्यावेळेला देवाचे मनापासून आभारी माना, ना की त्या देवाला किंवा म्हणजे कर्माला ना स्वतःला म्हणजे असं हे करू नका, त्रास देऊ नका की मी एवढं सगळं चांगलं असताना मी एवढं सगळं करून माझ्या आयुष्यात असं येतं. तर लक्षात ठेवा की ज्यावेळेला वेळ निघून जाते त्यावेळेला तुम्हाला कळतं की अरे माझ्यासोबत झालं हे असं, माझ्या काहीतरी वाईट कर्मांमुळे झालं, मी देवाची सेवा करत नसल्यामुळे झालं, पण माझ्यासोबत हे चांगलं का झालं? कधीही चांगल्याला साक्षीदार ठेवा, वाईटाला आपलं काहीतरी कर्म म्हणून सोडत चला आणि जे काही चांगलं घडतंय त्याला तुमची ताकद बनवत चला. ज्या दिवशी तुम्ही ती ताकद तुमची बनवचाल त्या दिवशी कुठल्याही संकट तुम्हाला मोठं वाटणार नाही. सांगते मी, संकट कोणालाही चुकत नाहीत, अगदी कोणालाही चुकत नाहीयेत, पण कर्म आणि सेवा जी अशी आहे ना ती खूप गोष्टीत आपल्याला तरुण नेते. त्यामुळे माझ्यासोबतच असं का होतं याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. वेळ द्या, वेळेला महत्व द्या, वेळेनुसार राहा. म्हणेन की जे कोणी डॉक्टर होते ज्यांनी माझा उपचार केला, मी आयुष्यभर त्यांना विसरत नाही. आणि माझ्यासाठी रिअलमध्ये ते देव जे आपण सेवा वगैरे करतो ना, ते माझ्यासाठी रिअल मधला देव जो आहे तो मी त्या दिवशी बघितलेला होता. प्रत्येकाला आपला जीव प्यारी होता, पण त्यावेळेला त्यांनी ते म्हणतात ना की परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी हँडल व्यवस्थित केल्या, पैसे पण एक्स्ट्रा घेतले नाहीत, ना लुबाडलं ना काहीही केलं. माझ्यासाठी ते देव असणार आहेत. आणि मी जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत, आता कोरोना होऊन किती दिवस झालं, तोपर्यंत ते मला आठवत राहणार आहेत की अशी एक व्यक्ती आहे की ज्यांनी आपल्याला खूप मदत केलेली होती. तर एवढंच सांगेन की स्वामी प्रकट दिन येत आहे, जोरदार तयारीला लागा, भरपूर सारी व्रतवैकल्य होता होईल तेवढी चांगली, तिथपर्यंत जर कर्म होत असतील त्या दिवशी होत असतील तर करा आणि पॉझिटिव्ह राहा, कायम विचार पॉझिटिव्ह ठेवा, पण सेवा मात्र नक्की करा सांगेन मी. आणि हो, सेवा मी तुम्हाला सांगितले, घर प्रपंच जबाबदाऱ्या बघून सेवा करायची आहे, सगळं सोडून त्याच्या आरी पण जायचं नाही आपल्याला असो. आणि मी काय करणार असेल तर मी पण तुम्हाला शेअर करेन. आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही जर मी देऊ शकत असेल तर जाता जाता लाईक जरूर करा. मी व्हिडिओ सेंड करते, आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.